नमस्कार. महाराष्ट्र ही संतांची आणि शौर्याची भूमी आहे. संपूर्ण देशात हिंद दी चादर म्हणून पूजनीय असलेल्या श्री गुरु तेग बहादूर साहिब जी यांच्या तीनशे पन्नासाव्या शहीदी वर्षाचे स्मरण महाराष्ट्र शासन अत्यंत आदरपूर्वक करत आहे. राज्य शासनाचा अल्पसंख्याक विकास विभाग व राज्यस्तरीय समन्वय समितीच्या माध्यमातून श्री गुरु तेग बहादूर यांच्या बलिदानाचा इतिहास आपण जगभर पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत. नांदेड येथे चोवीस व पंचवीस जानेवारी रोजी होणाऱ्या शहीदी समागम कार्यक्रमासाठी राज्यासह देश व आंतरराष्ट्रीय स्तरातून भाविक येणार आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सीख, सिकलीकर, बंजारा, लबाना, मोहियाल, सिंधी, वाल्मिकी, उदासीन संप्रदाय आणि भगत नामदेव वारकरी समाज या सर्व समाजांनी एकत्र येत एकतेचा आणि समतेचा आदर्श समाजासमोर ठेवला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक समुदायांना एकाच व्यासपीठावर आणून सामाजिक एकात्मतेचा नवा अध्याय राज्य शासन लिहित आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन हा शहीदी समागम कार्यक्रम यशस्वी करूया आणि श्री गुरु तेग बहादूर यांच्या शहीदीचा इतिहास सर्व स्तरावर पोहोचवण्यासाठी प्रयत्न देखील करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.